सो नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहे रघुलीला मॉलमध्ये हेअर कट करायला. Dikshu पण हेअर कट करणार आहे. कुठला कट ते आपण नंतर बघूया. कुठला कट करणार काय ठरवलंय?
You
U cut.
you cut
Okay, U cut आहे करणार आहे. तुम्ही बघू शकतात मागे डिझाईन पण मग.
Raghulila mall.
आम्ही आता जात आहे लिफ्टमध्ये.
ऍपल मध्ये जातो, ऍपल.
त्या शॉपचं नाव आहे ॲपल. अजून आमची लिफ्ट आली नाही, लिफ्टसाठी थांबलोय आम्ही. बटन दाबलेस ना एकदा बघ तर. हा
एस्केलेटरने जायचं आहे.
नको, लिफ्टने जाऊया.
लिफ्टने कसं डायरेक्ट आपण थर्ड फ्लोअरला जातो ना.
हा चल एस्केलेटर.
एस्केलेटरने आपण असं फिरत फिरत फिरत
तुम्हाला दाखवतो आम्ही रघुलीला मॉल. हे बघा इथे रिलॅक्सेशनसाठी. सो आपण आता जात आहे स्टेअर्सने. Dikshu कितव्या फ्लोअरला आहे?
थर्ड
थर्ड फ्लोअरला.
लिफ्ट आता आली खाली.
हा ही बघा लिफ्ट. सो तीन फ्लोअर.
काय करूया, जाऊया?
येस, इथे लहान मुलांसाठी नवीन फन ओ किड्स झालेला आहे, तर तुम्ही येऊ शकतात.
ए इथे पण
मस्त इथे घसरगुंडी वगैरे आहे. इथे वेगवेगळे दुकान आहेत. रेल्वे रेल्वे रेल्वेचा आवाज येतोय आता.
मिठाच्या गिरणीचा आवाज
भरपूर उंच आहे. वरती हॉल आहे, बँक्वेट हॉल. तिथे थिएटर आहे, थिएटर आहे तिकडे.
गेलो.
कुठे
चेतन मला नेणार आहे मूवी बघायला
मूवी बघायला? कुठला जाऊया बोल? बरेच दिवस झाले आम्ही मूवी बघायला पण नाही गेलोय.
उद्या. कुठला तो मूवी आपला, नाच ग घुमा.
नाच ग घुमा.
पण तू तुला नाही तुला नाही आवडणार तो लेडीज मूवी.
आपल्याला तिकडे जायचं त्या साईडला. इथे पण प्ले झोन आहे.
बघतोस बजूका बजूका बजू
थर्ड फ्लोअरला आलेलो आहे आपण.
इथे खायला पण आहे. इथे ॲपल आहे, हे बघा, हेअर स्किन अँड मेकअप आहे. तर इथे आपण जाणार आहे. Dikshu हाय कर. कसं वाटतंय?
नाही, सेट करके द्या उसका.
इथे बघ,
कसं वाटतंय?
अजून ते सेट व्हायचे. रिझनेबल ना तसे.
सो फायनली Dikshu तयार झालेली आहे.
तर
कसं वाटतंय?
कशी वाटते? मी कशी वाटते?
मस्तच, एक नंबर. बघू दे. हा, तर दीक्षू कशी दिसते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जे ॲपल शोरूम आहे ते खूप रिझनेबल आहे. त्याचे किती शोरूम नाही आहे काय, sorry salon showroom. Hardly hair कटिंगचे ninety nine आहेत. सो दीक्षूचं नवीन लुक बघा. दीक्षू कसं वाटतंय?
हे नवीन लुक नाही आहे माझं, तर मी हेअर कट केलं.
हेअर कट केले. ओके. सो आम्ही आता आलेलो आहे जरा आज मजा करायला.
मला छान वाटते. कुठे आलास मजा करायला?
रघुलीला मॉलमध्ये आलो आहे आणि येस, आणि फ्राईड राईस ऑर्डर केलाय आणि मंचुरियन, ड्राय मंचुरियन आहे.
तरी जास्त केस नाही, थोडेसे कापले.
तुम्ही पण या खायला. दीक्षूला फ्राईड राईस आणि मला मंचुरियन आवडतं.
मला फ्राईड राईस आवडतं.
येस
बाकी खाण्यापेक्षा ते फ्राईड राईस आवडतं, बरं वाटतं.
येस येस सो थोड्याच वेळात आपली ऑर्डर येईल आता.
आणि आम्ही इथेच गेलेलो, इथेच येते मी हेअरकट करायला ॲपलमध्ये.
ॲपल ॲपल आहे बघा, हे मागे दिसतंय तुम्हाला. खूप रिझनेबल रेट आहेत. तुम्ही पण एकदा व्हिजिट करा त्यांच्या.
आणि सर्व्हिस पण खूप छान असते इकडे.
छान आहे हो. त्यांच्या ब्रांचेस बहुतेक चौदा ब्रांचेस आहेत बोलले ते ना.
चौदा वडा हा बोरिवलीला, कांदिवलीला दोन आहेत, बोरिवलीला पण आहे मोक्ष प्लाझाला
होय. हम्म.
आणि एक आपल्या रघुलीला मध्ये आहे.
मुलांचे पण हेअरकट करतात, बट आले नाही आहेत ते आज, अ, सुट्टीवर होते.
हा, चेतनला माझ्या हेअरकट करायचे होते पण तो अ, सुट्टीवर आहे.
मला पण नाईन्टी नाईनमध्ये हेअरकट करतात, पण मस्त करतात.
हा, नाईन्टी नाईनला करतात हेअरकट.
येस,
जाऊ दे, तो पाच तारखेला येणार आहे, मग तो पाच तारखेला येईल.
पाच तारखेला. हा, बाकी इथे प्ले झोन वगैरे भरपूर आहे, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं. लहान मुलांसाठी पण चांगले गेम्स आहेत तिथे. आपल्या मागेच आहे, हे बघा.
पाठी पण आहे. Play play enjoy.
Yes,
पाणी घे ना जरा. मी पकडते फोन. चेतन ऑर्डर आणायला गेलाय.
फायनली आपली ऑर्डर आलेली आहे.
Veg veg
veg fried rice आणि मंचुरियन. तुम्ही पण या खायला.
Manchurian gravy. Mobile कोणतरी घेऊन जाईल.
स्माईल. शेजवान चटणी
चेतन फ्राईड राईस माझा होता ना?
हे दोन्ही माझंच आहे, तू फक्त बघत बस. बघूया, मस्त आहे.
आणि इथे ना क्वालिटी पण असते आणि क्वांटिटी पण भरपूर असते. हा
बघूया. हम्म, मस्त आहे.
पकड.
तर मित्रांनो, दीक्षूला मी सरप्राईज देणार आहे. तिला चॉकलेट जाम आवडतं. तर हे बघा, हे चॉकलेट मस्त आहे, फक्त तीस रुपयाला आहे हे. खाणे का हे अट्रॅक्शन आहे, बघूनच लोक येतात. फायनली आता बघूया दीक्षूचे एक्सप्रेशन काय. ही बघा, ही साईडला ठेवते.
पुष्पा काय सांगून गेला? हे आणायला गेलेला?
होय,
तुला नकोय ना?
तुझ्यावर आहे बाबा, ठेव थोडस प्रेम असेल तर माझ्यावर.
Thank you. Video काढतोय मग कधी खाणार ना?
दीक्षूचं फेवरेट चॉकलेट आहे
यम्मी. अख्खं खाऊ?
हावरी.
तू काय बोलला, राऊंड मारून येतोस ना?
हा,
हे आणायला गेलेला इकडे आहे. मी त्याला बोलली घेऊया का, नको बोललास आणि तिकडून घेऊन आलास.
तुम्ही ती हे जे चॉकलेट पडतं ती मशीन बघितली असेल तर तुम्ही पण, तुमची पण खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही पण या खायला चॉकलेट.
यम्मी आहे.
माझ्या पटकन चमच्यात येत नाहीये. Dikshu पटापट खाते.
त्याला नाही यायचंय तुझ्याकडे. आम्ही
आत्ता आलं फायनली.
मला बाकी गोड नाही आवडत एवढं, हे आवडतं. स्पॉन्ज केक चेतनला येत नाही घेता.
स्पंज केक म्हणतात त्याला.
Brownie brownie type.
हम्म, डन.
तर झाला आमचा प्रोग्राम फायनली. खाणं पिणं सगळंच. आता आम्ही निघालो घरी. आता बराच लेट झालाय.
हे बघ ऍपल,
हा Apple
हे रेट आहे apple.
Hair cut ninety नाईनला आहे आणि हेअर स्पा फाय हंड्रेडला आहे. आणि खूप छान सर्व्हिस देतात. आपल्याला जायचं खाली, आपण लिफ्टनेच जाऊया. तर लिफ्ट आली, आपण लिफ्टमध्ये जाऊया.
वाव, लिफ्टचं इंटेरियर बघा, खतरनाक इंटेरियर आहे.
वाव, गोल्डन गोल्डन एकदम फुल.
इंटेरियरच खतरनाक आहे. इथे फिश आहेत खाली, ते पण आपण बघूया. चला. ये
आणि मी तिथे साई कलेक्शन आहे तिथे, आणि इथे पण एक त्यांचाच ब्रांच आहे. तर मग आम्ही तिथे शॉपिंग करायला येतो. आणि चेतन तिकडे समोर.
इथे मसाज
आणि इथे हे मसाज
एटी नाईन मध्ये मसाज आहे इथे. हे फिश आहे.
आमचे फेवरेट आहेत, आम्हाला खूप आवडतात.
हे बघ आलं.
कोळी फिश आहेत. चेतन, नानूला हे हवं होतं, आवळा सुपारी, ती ब्लॅक वाली.
हा हम्म. घेऊया. तर आम्ही सटर पटर खायला घेतो मस्त.
<laughs> फक्त आवळा सुपारी घे. चेतन त्या दुकानात गेला. बंद
आवडत सुपारी घे.
बंद झालं
पहिले इकडे.
नाही आहे जवळ. हम्म. ठीक आहे, उद्या येऊया. किती वाजले चेतन एवढं बंद झालं ते?
आता वाजले सव्वा नऊ.
<coughs> खूप लवकर बंद केलं त्याने. हे पण आता नवीन इथे पण झालं एक्सप्रेस, वरती पण आहे ना एक्सप्रेसचं, पण आपलं ऍपल बेस्ट आहे.
इथेच फिनिश कर ना.
सो आता आपण बाय बाय कर,
सुरू कर कॅमेरा. तर मित्रांनो, हा आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you, bye bye.
<laughs> चलो बाय.